नमस्कार मित्रांनो, चॅनलला आप- स्वागत आहे आपलं भारत सेना यूट्यूब चॅनलबद्दल. तर चला मित्रांनो, मी तुम्हाला संपूर्ण माहिती सांगणार आहे, ठीक आहे. एक कामगारांसाठी या ठिकाणी, पण हे बघा, कामगारासाठी हे म्हणजे सर्वांसाठी मी तुम्हाला सांगतो. तुम्ही शेतकरी असाल, तुमच्या घरी शेती नसेल, तुम्ही तुम्ही जर गव्हर्नमेंट जॉबवर नसाल तर प्रत्येक साठी प्रत्येक व्यक्तीसाठी ही योजना आहे. जो जो व्यक्ती गव्हर्नमेंट जॉबवर नाही आहे त्या प्रत्येकासाठी योजना आहे, ठीक आहे. माझा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश फक्त जास्तीत जास्त लोकांना योजनेचा फायदा झाला पाहिजे असाच आहे, ठीक आहे. तर व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला एक गोष्ट प्रूफ करून प्रूफ करून देणार आहे की प्रत्येकाला या ठिकाणी तीन हजार रुपये पेन्शन महिन्याला मिळणार आहे, मरेपर्यंत भेटणार आहे, ठीक आहे. सरकारी योजना आहे मित्रांनो, आणि अशा प्रकारची माहिती तुम्हाला कोणीच सांगणार नाही, ठीक आहे. म्हणून या भारत सेना यूट्यूब चॅनलवरती विश्वास ठेवा आणि एक लाईक करून टाका. आणि सर्वप्रथम सरकारी योजनांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून कुठलीच सरकारी योजना तुमच्यापासून वंचित नाही राहिली पाहिजे. प्रत्येक सरकारी योजनांची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचली पाहिजे मित्रांनो, ठीक आहे. तर चला सबस्क्राईब करून टाका चॅनलला. आणि कोणकोणत्या जिल्ह्यातून व्हिडिओ बघत आहे मला सांगा, म्हणजे मला तरी समजेन माझा व्हिडिओ पाकिस्तानातले लोक पाहून राहिले की अमेरिकेतले लोक पाहून राहिले. तुमच्या जिल्ह्याचं नाव टाका, ठीक आहे. तर चला मित्रांनो, तर बघा मित्रांनो, ही योजना जरी सरकारने या ठिकाणी कामगार व मजुरांसाठी काढलेली आहे तरी याचा योजना लाभ हे सर्व लोक घेऊ शकतात. आता असं मी याच्यासाठी म्हणत आहे मित्रांनो, त्याचं कारण असं आहे की या ठिकाणी जे भांडे किट वाटप योजना झाली होती, ज्या योजनेअंतर्गत भांडे किट वाटप केली होती, तर त्यासाठी मित्रांनो योजना होती कामगारांसाठी, परंतु भांडे किट वाटपाच्या वेळेस सर्वच लोकांनी घरी भांडे नेले, ठीक आहे. होती मजुरांसाठी, परंतु भांडे सर्वांनीच नेले, भांड्याच्या पेट्या सर्वांनीच नेल्या. तर असती योजना कोणासाठी, फायदा कोण घेते? आता बरेच वेळा असं असतं, योजना असते दुसऱ्यासाठी आणि फायदा दुसरंच घेतात. तर असं आपल्याला त्याशी घेणं नाही आहे. माझा उद्देश फक्त हेच आहे की प्रत्येकाला या ठिकाणी फायदा झाला पाहिजे. हे बघा, खरं तर हे मजुरांसाठी योजना आहे. आता मी असं गृहीत पकडतो तुम्ही सर्वच मजूर आहे, शेतकरी असो किंवा तुम्हाला जर गव्हर्नमेंट जॉब नाही, याचा अर्थ तुम्ही या ठिकाणी हेच आहे, गरज आहे, गरजवंत माणसं आहे, ठीक आहे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी काय विषय आहे माहिती आहे काय, सरकारने या ठिकाणी एक प्रधानमंत्री प्रधानमंत्री मानधन योजनेअंतर्गत प्रधानमंत्री मानधन योजना आहे मित्रांनो. आता या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती लेखी स्वरूपात टाकणार आहे मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, ते लेखी स्वरूपातली माहिती वाचून घ्या तुम्ही, व्हिडिओ समजला नाही तर, ठीक आहे. तर हे बघा, या ठिकाणी प्रधानमंत्री मानधन योजना आहे, ठीक आहे, आणि प्रधानमंत्री श्रमश्री योजना आहे. तर आज मी मानधन योजनेबद्दल बोलतो, ठीक आहे. तर या योजनेनंतर तुम्हाला काय करायचं आहे मित्रांनो, या योजनेमध्ये आता या योजनेचं पुट डिटेल जे नाव आहे, टोटल नाव, वेबसाईट सगळं मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकलेलं आहे, माहिती वाचून घ्या. तर या योजनेमध्ये तुम्हाला महिन्याला दोन हजार रुपये सगळं पहिले ये या योजनेचं वय काय पाहिजे, वय वर्ष अठरा ते वय वर्ष चाळीस या वर्गातले लोकच या ठिकाणी योजनेमध्ये सहभाग घेऊ शकतात. परंतु जे पेन्शन तुम्हाला भेटणार आहे ते वयाच्या साठच्या साठपासून तर मरेपर्यंत भेटणार आहे तीन हजार रुपये. तीन हजार रुपये एका गरीब व्यक्तीसाठी खूप मोठी गोष्ट आहे मित्रांनो, ते पण महिन्याला आणि मरेपर्यंत.
परंतु त्याची गुंतवणूक जी आहे तुम्हाला वयाच्या अठरा ते चाळीसपर्यंत क-, अठरा ते अठरा ते साठपर्यंत करण्या करायची आहे. परंतु हे जे आहे याच्यामध्ये कोण कोण भाग घेऊ शकते, ज्याचं वय अठरा ते चाळीस दरम्यान ते लोक याच्यात भाग घेऊ शकतात. परंतु तुम्हाला पैसे आजपासून तर वयाच्या साठपर्यंत या ठिकाणी पैसे जमा करायचे, त्याच्यानंतर सरकार तुम्हाला महिन्याला पैसे देईल असा विषय आहे हा. आणि त्यात पण मित्रांनो याची चांगली गोष्ट हे आहे की दोन हजार रुपये तुम्हाला महिन्याला जमा करायचे आणि सरकार पण दोन हजार रुपये जमा करेल. असे दर महिन्याला चार हजार चार हजार असे जमा होतील. आणि असे पैसे जमा झाल्याच्या नंतर मित्रांनो वय वर्ष साठच्या नंतर तुम्हाला सरकार तीन हजार रुपये महिन्याला देणार आहे. ठीक आहे, खूप चांगली गोष्ट आहे. आणि दुसरी एक योजना आहे, ती योजना शेतकरी म्हणजे प्रधानमंत्री मानधन योजना आहे. ठीक आहे, त्या योजनेअंतर्गत तुम्हाला महिन्याला दोनशे रुपये जमा करायचे आहे. कोण जमा करू शकते? ज्याचं वय अठरा ते चाळीस दरम्यान ते जमा करू शकतात. नंतर त्यांनी महिन्याला या ठिकाणी दोनशे रुपये दोनशे रुपये जमा केले की वयाच्या साठच्या नंतर त्या ठिकाणी तीन हजार रुपये महिन्याला त्या ठिकाणी तिला पैसे भेटणार आहेत. अशा प्रकारची योजना आहे. तर तुम्ही असे गुंतवणूक करताना निश्चितच फायदा होईल मित्रांनो. तर हे बघा, रिस्क तुम्हाला वाटत असेल की सरकार बदललं अमकं होईन टमकं होईन, हे बघा काही केल्याशिवाय काही होऊ नाही शकत मित्रांनो. घरी बसल्या बसल्या तर कोण पैसे कोण फुकट देणार आहे माहिती आहे काय? कोण देणार आहे फुकट? आपल्याला सुद्धा त्यासाठी काही नाही करणं आहे मित्रांनो. आणि घरी बसून काही काम नाही होत. मी किती वेळा सांगतो, बाहेर जा, ग्राहक सेवा केंद्रावरती भेट द्या. आता बरेचसे लोक मला विचारतात फॉर्म कुठं भरावा, काय भरावा, मी कमेंटांची उत्तर देतो. ठीक आहे, तर मित्रांनो या ठिकाणी खूप लोक, मी आता उद्यापासून काही लोकांना कमेंट पण सांगत जाईन, वाचून दाखवत जाईन. आता काही लोकांनी मला कमेंट केल्या होत्या की रेशन कार्ड कुठं भेटते, फॉर्म कुठं काढायचं. तुम्हाला सांगू काय, माझ्याजवळ जेवढं नॉलेज आहे एवढंच नॉलेज जो ग्राहक सेवा केंद्रावरती जो फॉर्म भरत असतो लोकांचे त्याला पण आहे. म्हणून मित्रांनो एखादा कुठलाही फॉर्म भरायचा असला तुम्हाला तर सर्वप्रथम ग्राहक सेवा केंद्रावरती जाऊन त्या जो असेल तो त्याला विचारायची माहिती घ्यायची, तो तुम्हाला सर्व माहिती डिटेल देऊन टाकेन, काहीच काळजी नाही करायची. ठीक आहे, माहिती म्हणजे जर फॉर्मच भरून टाका ना सरळ, टाइमपास व्हायचं काम नाही, सरळ फॉर्मच भरून टाकायचा, अशा प्रकारचा विषय आहे. तर चला मित्रांनो, सरकारी योजना जर पाहिजे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कोपऱ्यात लाईकचं बटन लाईक करून टाका. आणि आणि डिस्क्रिप्शनमधली माहिती वाचून घ्या आणि चॅनल ओपन करून पण इतर व्हिडिओ बघा. सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
हॅलो.
बोला.
काय चालू आहे?
एक मिनिट मोहित, हे.
हो.